मुंबईमधील कल्याणमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ते म्हणजे लग्नानंतर अवघ्या 3 महिन्यांनीच पत्नीनेच आपल्या पतीला संपवलं. पती पसंत नव्हता म्हणून लग्नानंतर 3 महिन्यांनीच पत्नीने आपल्या पतीचा काढला काटा. ही घटना आहे कल्याण पूर्व कोळशेवाडीमधील कोळशेवाडी दुर्गामाता मंदिराजवळ जगदीश साळुंखे याची हत्येचा बनाव रचत त्यांच्या पत्नीने कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला. या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी नोंद करत मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात सुरू केला. अखेर या प्रकरणी तपासाच्या जगदीश साळुंखे यांच्या पत्नीने त्यांची हत्या केल्याचं उघड झाले असून पोलिसांनी त्यांच्या पत्नी वर्षाली हिला अटक केली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये दोघांचे लग्न झाले होते. वर्षालीला जगदीश आवडत नव्हता, तिच्या लग्नास विरोध होता. याच रागातून तिने रात्री जेवणात विष दिले. त्यानंतर वायरने गळा दाबून जगदीशला मारले. 6 महिन्यापूर्वी वर्षाली आणि जगदीशचं लग्न ठरलं होतं. 3 महिन्यापूर्वी त्यांचे लग्न झाले. मात्र वर्षालीला जगदीश आवडत नव्हता. यातून दोघांचे वाद सुरू होते. 6 मार्च रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास वर्षाली घरात चोर आले. त्यांनी माझ्या पती जगदीशची हत्या केल्याचा आगावा करत याबाबत कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. कोळशेवाडी पोलिसांनी नोंद करत जगदीशचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. तसंच पुढील तपास सुरू केला. पोस्टमार्टमच्या अहवालानंतर जगदीशला विषारी पदार्थ खायला देऊन गळा दाबून हत्या केल्याचं उघड झालं. या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा बनाव करणाऱ्या वर्षालीवर संशय आला. त्यांनी वर्षालीला ताब्यात घेऊन खाक्या दाखवतच तिने या घटनेची कबुली दिली. या प्रकरणी आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस यंत्रणा करीत आहे.